तुम्ही संजय राऊत यांना गांभीर्याने घेता, आम्ही घेत नाही. असे कितीतरी फालतू स्टेटमेंट ते रोज करत असतात. आणि तुम्ही पत्रकार म्हणून, अहो तुम्ही क्वालिफाईड पत्रकार आहात, प्रोफेशनल आहात, कोणाचे प्रश्न विचारायचे? ते कधी जनतेतून निवडून आलेत काय हो? त्यांच्याबरोबर एकतरी आमदार आहे का? काय त्यांची क्रेडिबिलिटी आहे समाजामध्ये? अहो जो पत्रकारांच्या माईकवर थुंकतो, जो एका महिलेला शिवीगाळ करतो, अर्वाच्य भाषेमध्ये वेगवेगळ्या नेत्यांबद्दल बोलत असतो, अशा व्यक्तींबद्दल तुम्ही प्रश्नही का विचारता? त्यांचं काम आहे ते, काहीतरी तुम्ही न्यूज बनवता त्याची, तुम्ही दाखवायचं बंद करा. 5 दिवसात लोक संजय राऊत कोण विसरतील. पण तुम्ही का जिवंत ठेवलं आहे, म्हणजे कशासाठी जिवंत, म्हणजे असा मीडियामध्ये जिवंत ठेवलं आहे, मलाही कळत नाही. काय कर्तृत्व त्या माणसाचं महाराष्ट्रामध्ये, योगदान काय? कधी रात्री तयार केलं की चला एक नवीन बातमी सोडूया. सगळे आम्ही शिंदे साहेबांबरोबर आहोत, सगळं हा संसार व्यवस्थित चालू आहे, कुठेही काय अडचण नाही, येणारसुद्धा नाही. कारण का आम्ही कुठल्या हेतूने आलेलोच नाही आहे. हिंदुत्व हा विचार असेल आणि महायुती ते कोण बाजूला ठेवायचे, तर हे सगळे जे काय महाविकास आघाडीने ज्यांनी भकास करून टाकला ना महाराष्ट्र आणि देश, अशा लोकांना सत्तेपासून लांब ठेवणं हे आमचं कर्तव्य समजतो आम्ही. म्हणून संजय राऊत काय बोलतो, अहो त्या माणसाला कामधंदे नाही हो.